शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामतीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. त्याच्या अगोदर सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी पाच ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर हे पाच ते दहा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी बघू शकता. मेथी कशी? मेथी बघू शकता, मेथी ही पंधरा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. आज मेथीचे दर हे पंधरा ते वीस रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर शापू बघू शकता. शापू ही दहा ते पंधरा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये शापू आपल्याला दहा ते पंधरा रुपयांना पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर तांदूळजा बघू शकता. तांदूळजा हा दहा ते बारा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या अशा क्वालिटीमध्ये तांदूळजा हा दहा ते बारा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो पालक बघू शकता. पालक हा दहा ते बारा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये पालक हा दहा ते बारा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कढीपत्ता बघू शकता, पाच ते दहा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये कढीपत्ता हा पाच ते दहा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
कोणाला द्यायचं?
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही आपल्याला तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो बटाटा बघू शकता. बटाटा हा अठरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी बटाटा हा अठरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर कांदा हे बघू शकता. कांदा हा नवीन कांदा दोन रुपयांपासून ते आठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर जुना कांदा हा पाच रुपयांपासून ते सतरा अठरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो भेंडी बघू शकता. भेंडी ही वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा दहा ते पंधरा रुपये सुद्धा किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो दोडका बघू शकता. दोडका हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये दोडका हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर भोपळा बघू शकता. भोपळा हा शंभर ते दीडशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
त्याचबरोबर मित्रांनो बीन्स बघू शकता. बीन्स हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता, हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो फ्लावर बघू शकता. फ्लावर हा दीडशे पासून ते साडेतीनशे रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये आपल्याला दीडशे पासून सुद्धा दीडशे ते दोनशे रुपयांना बॅग याप्रमाणे फ्लावर पाहायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा दीडशे ते दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. हे कारलं वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता, वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर भेंडी बघू शकता. भेंडी ही पंधरा ते वीस रुपये किलो या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो काकडी बघू शकता. काकडी ही दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये काकडी दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर चांगला माल हा वीस रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये काळा घेवडा हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो या ठिकाणी बघू शकता सणाचे परिणाम या बाजारावरती काय झालेत. आपल्याला या ठिकाणी आडतदार आहेत आपल्यासोबत, आपण त्यांना विचारू की या बाजारावरती काय परिणाम झालाय.
दिवाळीचा तीन चार दिवसाचा सुट्टीचा प्रभाव हा अ, मालावरती झालेला आहे.
हां हां
मागच्या चार दिवसाची दोडका चाळीस रुपये विकत होता, ते आज वीस रुपयाने खरेदीदार घेत नाही.
हां
म्हणजे पूर्णपैकी मार्केटमध्ये कुठलंच गिरायक येणार, म्हणजे पन्नास टक्क्याच्या आत सुद्धा गिरायक नाही. म्हणजे ही परिस्थिती आहे जी आता मार्केटमध्ये.
हम्म, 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 हम्म. मला हे असा पडू नये.
आता सध्याच्याला परिस्थिती अशी आहे की तीस टक्के माल सुद्धा विकला गेला नाही आणि सत्तर टक्के माल शिल्लकच दाखव आहे.
हम्म, हम्म.
जी ब- मिरच्या चाळीस रुपये विकत होत्या ती मिरच्या आज वीस रुपयाने गिरायक नाही, परिस्थिती आहे. दिवाळीच्या सणामुळं ही आवक जी आहे ती विकली जात नाही. मागच्या तीन दिवसापूर्वी जी माल विकत होता चाळीस रुपये, ते आज वीस रुपयाने गिरायक नाही. ही फक्त दिवाळीचा सण तीन चार दिवसाचा असल्यामुळं अडचण आलेली आहे माल विक्रीसाठी.
इथून पुढे विकला जाईल.
शनिवारच्या पुढं काहीतरी विकला जाईल माल, पण लगे लगे एक चार दिवस तरी माल विकला जाणार नाही.
हम्म, हम्म.
परिस्थिती हीच अशी राहणार, माल कुठली कुठ कुठल्याही भावात विकू शकतात, ही परिस्थिती आहे.
हां हां
ही फक्त दिवाळीचा सण कारणीभूत आहे.
बरं.
तीन दिवसाच्या सुट्टी असल्यामुळं अडचण आलेली आहे.
चालेल, धन्यवाद. मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही ऐंशी ते शंभर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा ऐंशी ते शंभर रुपयांपर्यंत, त्याचबरोबर बदला माल हा पन्नास रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंबू हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये लिंबू हे पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, आलं बघू शकता. आलं या ठिकाणी तीसपासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता तुम्ही, तीस ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही नव्वद ते शंभर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता. चवळी ही पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीत चवळी पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी हे अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये केळी बघू शकता, अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या बारामतीच्या मार्केटमध्ये फुलांची आवकसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या प्रकारची फुले, आपली झेंडूची फुले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता मित्रांनो, झेंडूची फुले हे आपल्याला पाच रुपयांपासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये झेंडूचे फुले आपल्याला पाच रुपयांपासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी शेवंती बघू शकता. शेवंती ही चाळीसपासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये शेवंती ही चाळीसपासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, ॲस्टर बघू शकता. ॲस्टर हे साठपासून ते शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये फुलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.